आता अर्धा कापलेला लिंबू खराब होणार नाही त्यासाठी काय करायचं ते बघूया आपण. लिंबू प्रत्येक घरात वापरला जातो. लिंबू ही आपल्या स्वयंपाकघरात एक सामान्य घटक आहे. अनेकदा अर्धा लिंबू कापून वापरला जातो आणि दुसरा अर्धा सुकून खराब होतो. तर ही समस्या जवळजवळ प्रत्येक घरात आढळते. जर अर्धा लिंबू शिल्लक राहिला तर तो सुकतो, त्याची चव गमावतो किंवा दुसऱ्या दिवशी खराब होतो. तसेच अर्धा लिंबू अनेक दिवस ताजा ठेवण्यासाठी काही सोप्या स्वयंपाकघरातील टिप्स आहेत, त्या आपण बघूया. कापलेली एक बाजू लहान हवाबंद बॉक्समध्ये साठवा. यामुळे कापलेली बाजू हवेच्या संपर्कात येणार नाही आणि ओलावा सुकणार नाही. ते रेफ्रिजरेटरमध्ये 5-7 दिवसापर्यंत आपण साठवून ठेवू शकतो. आणि मिठात देखील आपण तो साठवून जतन करू शकतो. कापलेल्या बाजूला थोडं मीठ शिंपडायचं आणि नंतर हवाबंद पाण्यात साठवायचं. मीठ लिंबू खराब होण्यापासून रोखतं. प्लॅस्टिक रॅप किंवा क्लिंग फिल्ममध्ये साठवा. अर्ध्या लिंबाच्या कापलेल्या बाजूला क्लिंग फिल्मने घट्ट झाकून ठेवा. हे ओलावा बंद करतं. यामुळे लिंबू एक आठवड्यापर्यंत ताजे राहतात. पिशवीतून शक्य तितकी हवा काढून टाका आणि नंतर रेफ्रिजरेटरमध्ये ठेवा. या पद्धतीने लिंबू 5-7 दिवस ताजे राहतात. ते एका लहान हवाबंद डब्यात पाणी भरा. लहान वाटीत किंवा डब्यात थोडं पाणी ठेवा. कापलेली बाजू पाण्यासमोर ठेवा. या पद्धतीने लिंबू 7-10 दिवस रसाळ राहतात. बर्फाचा ट्रे असतो, त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे अनेकदा अर्धा लिंबू शिल्लक राहिला तर तो उरलेला लिंबूचा रस काढून घ्यायचा आणि बर्फाच्या ट्रेमध्ये ठेवून द्यायचा. तो गोठल्यानंतर चौकोनी तुकडे हवाबंद पिशवीत ठेवायचे. हा रस तुम्हाला 1-2 महिने टिकल. ऑलिव्ह ऑइल किंवा कोणतेही स्वयंपाकाचं तेल कापलेल्या बाजूला तेलाचा हलका थर लावलेला तर तेल लेप म्हणून काम करतं आणि ओलावा बाहेर जाण्यापासून रोखतं. यामुळे लिंबू 7-8 दिवस ताजा राहू शकतो.